Raigad Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचारार्थ mangaonमध्ये तीन सभेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार भरत गोगावले यांची प्रमुख उपस्थितीत ही सभा होती. इंदापूर विभागात पहिली सभा तर दुसरी सभा ही खरवली भागात झाली. त्यानंतर mangaon शहराच्या सभेने सांगता करण्यात आली. तीनही सभेत मोठी गर्दी पाहायला मिळाली होती. सभेला मार्गदर्शक करतेवेळी अनेक विषयांवर सुनिल तटकरे यांनी भाष्य केले. तर सरकार गोरगरीब जनतेसाठी कशा पद्धतीने काम करत आहे हे समजून आमदार भरत गोगावले यांनी सांगितले. आपल्याला सुनिल तटकरे यांना निवडणुकीत का मतदान करायचे आहे यावर तालुका प्रमुख महेंद्र मानकर यांनी सांगितले. तर mangaonच्या विकास कामांमध्ये भरत गोगावले यांचे फार मोठे योगदान आहे, त्याचे माणगावकर सदैव ऋणी राहतील असे मत शिवसेना नेते राजीव साबळे यांनी व्यक्त केले. या सभेला महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्र वाचला असेल, त्यांनी सांगितलं असेल, पण उद्याचा होणारा आपला उमेदवार, परवाचा अर्ज भरणारा एकोणीस तारखेच्या पेपरला आणि टी व्ही चॅनलला तुम्ही बघायचं आहे. तटकरे साहेबांच्या उमेदवारी अर्ज भरायला महायुतीची मतदार बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I आणि आमचे देवेंद्र गायकवाड आलाय का आमचा मनसे, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण तिकडं यायचं एवढी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला <clears throat> पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सांगता येत नाही, ते सांगू शकत नाही की यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढतो आहोत. त्यांनी ज्यांचं नाव घेतील, त्यांच्या नावावरती ज्या दिवशी त्या निवडणुका लढतील त्याला चारसो पारचा बेडा कधीच पार होऊन जाईल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. ते सांगू शकत नाही. इथं आपण सांगतो कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली जाते आहे. महाराष्ट्रामध्ये आज सांगतो की एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली जाते, त्यांच्या राजकीय आयुष्यातली कसोटी, अजितदादांच्या राजकीय आयुष्यातली कसोटी आहे. त्याच्यासाठीच केलेल्या कामाचं मूल्यमापन एक करत महायुतीच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी करायची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी. माणगावकरांनी अभूतपूर्व प्रेम यापूर्वी केलं.